आप्पा ड्रायवर कारूंडकर, ज्या ज्या मैदानात आता जात आहे त्या त्या मैदानात गुलाल घेऊन जात आहे, बरोबर आहे का?
हा.
काय सांगताल आतापर्यंत?
नाही काय, आता बैल पळते चांगली, बैल चांगली पळते, त्यामुळे आपल्याला हाय स्टार चांगला गुलाला जाता चालू.
बर, आता समालोचकांनी पुकारलं की सलग पाच मैदानात एक एक नंबर केला.
हा, सलग आता आज पाच सहावं मैदान आहे आज.
बरं, कुठलं कुठलं केलं बरं नक्की रेकॉर्ड सांगा.
महाराष्ट्र केसरीची तीन मैदानं केली. हिंद केसरीचं एक केलं आणि त्याच्या आधी एक केलं होतं अमरापूरचं.
बर. आता बघू शकताय, नाव भरपूर व्हायला लागले, बरोबर आहे का?
हा.
काय वाटतंय आज, म्हणजे आज एक खरं म्हणजे आज दोन्ही गाड्या तुमच्याकडे होत्या, तुमच्या गाड्या होत्या.
हा, दोन्ही बी आता बकासूरची बी मी हाणतोय, दोन तीन मैदान झालं. पण त्यात आजच्या मैदान काय झालं, ही राजाची गाडी असल्यामुळे एकत्र हाणता आले नाही ते. असा विषय झाला आणि एका सीमेत लागल्या.
हा, मग काय वाटतं आज जेव्हा जेव्हा असं होतं तेव्हा काय वाटतं, विचार काय तुम्हाला?
हा, विचार मस्त आहे तो आज हे राहते जरा जबाबदारी, पण समजा आशीर्वाद देवाचाच आहेत आपल्याला. त्या देवाबद्दल नाही आपण कधी हे होणार.
हा, काय काय वाटलं आता? कारण की जेव्हा एका ह्याच्यात लागलं
नाही ना, तर दबाव आला होता चांगला, गाडी मोठी होती, आटा तटीचीच लढत होती, शेवटी टॉपची ती टॉपचीच गाडी होती. पण झाला आपला 19-20 ला निकाल, नाही काय.
काय कसा आनंद कसा आहे आता?
आनंद आहे का, गुलालात राहिले आनंद राहतोच.
हा. काय सांगतो बरं राजाबद्दल? एकदा आता तुम्ही बघताय एक म्हणजे नाही का, आता जसं आपलं देव बकासूरची गाडी होती आणि कुठेतरी म्हणजे.